भारत विरुद्ध न्यूझीलंड चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल. या मॅचमध्ये रवींद्र जडेजानं भारतासाठी विनिंग रन्स मारले आणि सगळ्या देशात जल्लोष सुरू झाला. जल्लोष भारताच्या ड्रेसिंग रूममध्येही होता. भारतानं फक्त आठ महिन्यात दुसरी I C C trophy जिंकली होती. या सगळ्या सेलिब्रेशनमध्ये एका प्लेअरची रिॲक्शन नोटीस करण्यासारखी होती. त्या प्लेअरच्या चेहऱ्यावर विजयाचा आनंद तर होताच, पण सोबतच डोक्यावरचं एक मोठं टेन्शन गेल्याचे एक्सप्रेशन सुद्धा होते. या प्लेअरनं मागच्या दोन महिन्यात त्याच्या करिअरचा सगळ्यात लोएस्ट फेज पाहिला होता. एक वेळ अशी आली होती की त्याला टीममधली आपली जागाही गमवावी लागली. प्लेअर म्हणजे भारताचा कॅप्टन रोहित शर्मा. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या विजयानंतर एक गोष्ट नक्की झाली, ती म्हणजे आता इंग्लंड विरुद्धच्या टेस्ट सिरीजमध्ये रोहितच भारताचा कॅप्टन असणार आहे. फक्त दोन महिन्यांपूर्वी ज्याच्या टीममधल्या भविष्यावर प्रश्न उपस्थित केले जात होते, त्याला कॅप्टन्सीच काय तर भारतीय टीममधूनही बाहेर करण्याची मागणी केली जात होती. आता तोच रोहित पुढची दोन वर्ष तरी भारताचा कॅप्टन राहणार आहे. पण हे सगळं घडलं कसं? फक्त दोन महिन्यात रोहित शर्मानं डाव कसा फिरवला? रोहितची चॅम्पियन्स ट्रॉफीच्या आधीची स्थिती कशी होती आणि आत्ताची कंडिशन कशी आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ही गोष्ट सुरू होते भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या बॉर्डर गावस्कर सिरीजपासून. गेल्या डिसेंबर महिन्यात भारताची टीम ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर गेली होती. टीम इंडियाला ऑस्ट्रेलियात पाच टेस्ट मॅचेस खेळायच्या होत्या. ही सिरीज वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलच्या दृष्टीनं प्रचंड महत्त्वाची होती, कारण त्यापूर्वी सप्टेंबरमध्ये भारताला न्यूझीलंड विरुद्ध घरच्या मैदानावरच व्हाईट वॉश सहन करावा लागला होता. रोहित या सिरीजसाठी भारताचा कॅप्टन होता, पण तो वैयक्तिक कारणांमुळे सिरीजची पहिली मॅच खेळला नाही. पहिल्या मॅचमध्ये जसप्रीत बुमराहनं भारताचं नेतृत्व केलं आणि टीमला शानदार विजय मिळवून दिला. भारताची सुरुवात दमदार झाली होती, पण त्यानंतर टीम इंडियाची गाडी रुळावरून घसरली. दुसऱ्या मॅचमध्ये रोहित टीममध्ये आला, पण भारताचा या मॅचमध्ये पराभव झाला. तिसरी टेस्ट ड्रॉ झाली. आता वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये जागा मिळवण्यासाठी भारताला पुढच्या दोन्ही टेस्ट जिंकायच्या होत्या, पण झालं उलटच. चौथ्या टेस्टमध्येही भारताचा दारुण पराभव झाला. या पराभवानंतर रोहित शर्मावर प्रचंड टीका व्हायला लागली. इथं प्रश्न फक्त कॅप्टन्सीचाच नव्हता, तर बॅटिंगमध्येही रोहितचा फॉर्म खूप खराब होता. पाचव्या टेस्टपूर्वी रोहितवरचं प्रेशर एवढं वाढलं की त्यानं स्वतःहून टीममधून माघार घेतली. रोहित पाचवी टेस्ट खेळला नाही. या मॅचमध्ये पुन्हा एकदा बुमराहनं भारताचं नेतृत्व केलं, पण इथंही भारताचा पराभव झाला. टीम इंडिया पहिल्यांदाच वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये जाण्यापासून हुकली. भारताच्या या अपयशासाठी रोहितला जबाबदार धरण्यात आलं. रोहितच्या कॅप्टन्सी सोबतच त्याच्या बॅटिंगवरही अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले.
बॉर्डर गावस्कर सिरीजच्या तीन मॅचेसमध्ये रोहित फक्त एकतीस रन्स करू शकला होता. त्यामुळे त्याच्या टेस्टमधल्या भविष्याबाबत बोललं जात होतं. रोहितनं टेस्टमधून रिटायरमेंट घ्यावी अशी मागणी मोठ्या प्रमाणात सुरू झाली, पण रोहितनं हार मानली नाही. बॉर्डर गावस्कर सिरीज नंतर भारताच्या टीम मॅनेजमेंटनं मोठा निर्णय घेतला. रोहित असो किंवा विराट, मॅनेजमेंटनं भारताच्या प्रत्येक प्लेअरला डोमेस्टिक क्रिकेट खेळणं कंपल्सरी केलं. रोहितने चॅलेंज स्वीकारलं आणि तो मुंबईसाठी डोमेस्टिक क्रिकेट खेळायला उतरला. चॅम्पियन्स ट्रॉफीपूर्वी रोहितनं मुंबईसोबत डोमेस्टिक क्रिकेटमध्ये एक मॅच खेळली, पण खरी परीक्षा चॅम्पियन्स ट्रॉफीच होती. स्पर्धा सुरू होण्यापूर्वी रोहितच्या भविष्याबाबत बरंच काही बोललं जात होतं. हे टुर्नामेंट रोहितसाठी लास्ट चान्स आहे. रोहितला आता चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकण्याशिवाय पर्याय नाही. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारत हरला तर रोहितचं करिअर संपलं असंही बोललं जात होतं. पण भारताचा ना चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पराभव झाला ना चॅम्पियन्स ट्रॉफीनंतर रोहितचं करिअर संपलं. उलट त्याची टीममधली जागा आणखी पक्की झाली. पण रोहितला हे जमलं कसं? अनेकांच्या मते चॅम्पियन्स ट्रॉफीतला रोहितचा परफॉर्मन्स या मागचं कारण आहे. त्यानं टुर्नामेंटमध्ये ज्या प्रकारे बॅटिंग केली, फायनलमध्ये त्यानं जसा न्यूझीलंडच्या बॉलर्सचा धुवा उडवला त्यामुळे तो सेव्ह झाला. पण वस्तुस्थिती अशी नाही, यामागचं कारण वेगळं आहे. रोहितला कॅप्टन म्हणून कायम ठेवण्याचा निर्णय तेव्हाच झाला जेव्हा तो दुबईच्या पिचवर स्पिनर्सला अगदी पद्धतशीर रोटेट करत होता. तो ऑन पॉइंट फिल्डिंग सेट करत होता आणि आपल्या स्ट्रॅटेजीनं विरोधी बॅटर्सवर दबाव आणत होता. सध्या इंडियन टीममध्ये ओपनिंग स्पॉटसाठी अनेक ऑप्शन्स आहेत. यशस्वी जयस्वाल, अभिषेक शर्मा, शुभमन गिल, संजू सॅमसन, ऋतुराज गायकवाड आणि के एल राहुल सुद्धा. ही लिस्ट न संपणारी आहे. पण यापैकी रोहितच्या दर्जाचा कॅप्टन कोण आहे? उत्तर कुणीच नाही. रोहितच्या बॅटिंगमध्ये जेवढा ॲग्रेशन असतं तेवढाच संयम त्याच्या कॅप्टन्सीमध्ये दिसतो. रोहितला गेममधले बारकावे अगदी परफेक्ट माहीत आहेत. तो मॅच सिच्युएशन बरोबर ओळखतो, त्यानुसार फिल्डिंग आणि बॉलिंगमध्ये चेंजेस करतो. रोहित बॅटिंगच्या वेळी अनकंट्रोल्ड वाटतो, पण फिल्डिंग करताना ॲज अ कॅप्टन त्याचं मॅचवर पूर्ण नियंत्रण असतं. आधुनिक काळातल्या कॅप्टन्समध्ये हा गुण अगदीच दुर्मिळ. पण इंग्लंडमध्ये जिंकण्यासाठी हाच गुण सगळ्यात महत्त्वाचा आहे. इंग्लंडमध्ये जिंकण्यासाठी कॅप्टनकडे चिकाटी असणं आवश्यक आहे. तसंच तो लीडर असायला हवा. तसंच तो असा लीडर असायला हवा जो आपल्या प्लेयर्सला कोणत्याही परिस्थितीत मोटिवेट करू शकेल. रोहितमध्ये हे सगळे गुण आहेत. त्यानं कॅप्टन बनल्यापासून पाच I C C टुर्नामेंट्समध्ये भारताचं नेतृत्व केलंय. त्यापैकी टीम चार टुर्नामेंटच्या फायनलमध्ये गेली. भारतानं यापैकी दोन टुर्नामेंट जिंकल्या, ते सुद्धा अजिंक्य राहून. हा रेकॉर्ड काही साधा नाही. इंग्लंडमध्ये सक्सेसफुल होण्यासाठी टीममध्ये फक्त स्विंग बॉलर्स असायला हवे असं नाही. इथं सक्सेसचा आणखी एक मंत्र आहे, तो म्हणजे डॅडी हंड्रेड. ही कन्सेप्ट इंग्लंडमधूनच आली आहे. डॅडी हंड्रेड म्हणजे मोठमोठ्या सेंचुरीज, फक्त शंभर रन्स करून थांबायचं नाही, सेंचुरीला डबल सेंचुरी आणि डबल सेंचुरीला ट्रिपल सेंचुरीमध्ये कन्व्हर्ट करायचं. इंग्लंडमध्ये सुरुवातीचा स्विंग खेळून काढला की बॅटर्स मोठमोठ्या पार्टनरशिप करू शकतात. आता इंडियन टीममध्ये डॅडी हंड्रेड करू शकणारा बेस्ट प्लेअर कोणता? तर यावर rohit sharma हे नाव सोडलं तर दुसरं उत्तर असूच शकत नाही. वन डे क्रिकेटमधल्या तीन डबल सेंचुरीज हे सिद्ध करण्यासाठी पुरेशा आहेत. या सगळ्या क्वालिटीजमुळे रोहित शर्मा अजूनही टीममध्ये आहे, ॲज अ कॅप्टन म्हणूनही आणि ॲज अ बॅटर म्हणूनही. गेल्या पंधरा वर्षात इंग्लंडमध्ये भारताचा रेकॉर्ड काही खास राहिलेला नाही. एम एस धोनीनं इंग्लंडमध्ये पंधरा टेस्टमध्ये भारताचं नेतृत्व केलं, त्यापैकी भारताचा तेरा टेस्टमध्ये पराभव झाला. बरं, धोनीनंतर कोहली कॅप्टन झाला, तो धोनीच्या एकदम अपोजिट, मैदानावर खतरनाक ॲग्रेशन आणि पॅशन दाखवणारा. पण इंग्लंडमध्ये कोहली सुद्धा ॲज अ कॅप्टन सिरीज जिंकण्यात अपयशीच ठरला. दोन हजार अठरामध्ये विराटच्या कॅप्टन्सीमध्ये भारताचा इंग्लंड विरुद्धच्या सिरीजमध्ये पराभव झाला. तर दोन हजार एकवीसमध्ये झालेली सिरीज भारतानं अगदी थोड्या फरकानं गमावली. भारताने इंग्लंडमध्ये शेवटची टेस्ट सिरीज जिंकली आहे दोन हजार सातमध्ये. तेव्हा टीम इंडियाचा कॅप्टन होता राहुल द्रविड. आता राहुल द्रविडच्या चिकाटीबद्दल जास्त काही सांगण्याची गरज नाही. तेव्हा तेव्हा त्याच्याकडे सचिन, गांगुली, कुंबळे, लक्ष्मण, झहीर असे दिग्गज प्लेयर सुद्धा होते. आता रोहितकडे पण ही संधी आहे. द्रविडसारखी चिकाटी त्याच्याकडे आहे. शिवाय त्याच्या टीममध्ये कोहली, बुमरा, जडेजा, राहुल असे अनुभवी प्लेयर सुद्धा आहेत, जे मागच्या इंग्लंड दौऱ्यात भारताकडून खेळलेत. भारताचं नेतृत्व करताना द्रविडप्रमाणेच रोहितचा चेहरा सुद्धा गंभीर असतो, पण रोहित द्रविडपेक्षा चांगला मॅन मॅनेजर आहे असं सांगितलं जातं. रोहित टीमला एखाद्या फॅमिलीप्रमाणे ट्रीट करतो. एखादा प्लेअर फ्लॉप झाला तरी त्याला बॅक करतो, पुन्हा संधी देतो. याच गोष्टी त्याने चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये करून दाखवल्या. त्याच्या लिडरशिपमुळे टीम इंडियाला चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकता आली. साहजिकच आता इंग्लंड विरुद्धच्या सिरीजमध्येही रोहितकडून असाच परफॉर्मन्स अपेक्षित असेल. दुसरीकडे इंग्लंडबाबत बोलायचं झालं तर ती टीम सध्या प्रचंड गणली आहे. ते दोन हजार चोवीसमध्ये भारताच्या दौऱ्यावर आले तेव्हा त्यांचा दारुण पराभव झाला. टेस्ट क्रिकेटमध्ये बेसबॉलचा अप्रोच असावा की नाही यावरून इंग्लंडची टीम अजूनही गोंधळलेली आहे. त्यामुळं इंग्लंड जिंकायची भारताकडे ही बेस्ट संधी आहे. रोहितनं ती मिळवली तर डाव फक्त इंग्लंड विरुद्धच्या सिरीज पुरताच फिरणार नाही, तर तो फिरेल दोन हजार सत्तावीसच्या वन डे वर्ल्ड कपसाठी. तुम्हाला काय वाटतं, रोहित दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपमध्येही टीम इंडियाचा कॅप्टन असेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.